नमस्कार मित्रांनो, मी अनिल जाधव स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या भारत आणि बांगलादेशची कांदा जी निर्यात आहे भारतातून बांगलादेशमध्ये ही चांगल्या प्रमाणात चालू आहे आणि त्याचबरोबर बांगलादेशची पण भारतीय कांद्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्यामुळे मित्रांनो, सध्या भारतीय कांद्याला थोडासा बऱ्या प्रमाणाचा दर हा सध्या मित्रांनो मिळत आहे. मात्र काही कारणास्तव बांगलादेशमध्ये थोडं अस्थिर वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे आता कांद्याच्या निर्यातीवर याचा परिणाम हा पडू शकतो. मित्रांनो, नेमकं कारण काय आणि त्याचा भारतीय कांदा निर्यातीवर काय परिणाम पडू शकतो हेच आपण आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओला नक्की शेअर करा. मित्रांनो, बांगलादेशमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून 20 दिवसापूर्वी आंदोलन चालू झालं आणि या आंदोलनाचा भडका काल पुन्हा म्हणजे रविवारी उडाला आणि याच्यामध्ये आंदोलक आणि सुरक्षाकर्मी यांच्यात झालेल्या संघर्षामध्ये सुमारे 72 जणांचा मृत्यू झाला आहे आणि त्यामध्ये 14 पोलिसांचा पण मित्रांनो समावेश आहे. त्यामध्ये मित्रांनो 13 पोलिसांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मारण्यात, त्यामुळे आता संपूर्ण बांगलादेशमध्ये बेमुदत संचारबंदी ही लागू केली आहे. 3 दिवसाच्या सार्वजनिक सुट्ट्या जाहीर केलेल्या आहेत आणि इंटरनेट सेवाही आता बांगलादेशमध्ये बंद आहे. मित्रांनो, आरक्षणाच्या मुद्द्यावरून 20 दिवसापूर्वी सुरू झालेलं हे आंदोलन आता बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या राजीनाम्यावर येऊन ठेपलं आहे. यामुळे मित्रांनो आता जर बेमुदत संचारबंदी लागू करण्यात आली असेल तर मित्रांनो कांदा निर्यातीवर मित्रांनो याचा नक्कीच परिणाम पडेल आणि कांदा निर्यात यामुळे मित्रांनो किती प्रमाणात कमी होते की मित्रांनो काही दिवस कांदा निर्यात ही बंद राहण्याची शक्यता आहे. हे मित्रांनो आपल्याला आता येणाऱ्या काही दिवसामध्ये कळणार आहे. मात्र या सर्व गोष्टींचा भारताच्या आणि बांगलादेशच्या कांदा निर्यातीवर नक्कीच मित्रांनो एक निगेटिव्ह परिणाम हा एक घडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आता भारतीय कांदा बाजार भावात काय परिणाम पडू शकतात हे मित्रांनो आता येणाऱ्या काही काळात आपल्याला समजणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.